तर आज मी घरच्या घरी उसाचा रस कसा बनवायचा हे दाखवणार आहे. अगदी कमी साहित्य लागते आणि जसा उसाचा रस बाहेर मिळतो सेम तसाच उसाचा रस होणार आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. साहित्य सांगते. इथे गूळ घेतला आहे मी साधारण अर्धी वाटी, थोडासा पुदिना लागेल आपल्याला, लिंबू आणि आल्याचा तुकडा, चवीनुसार मीठ लागेल. तर चला आपण सुरुवात करूया. सर्वात आधी आपण हा गूळ आहे तो मिक्सरच्या जारमध्ये टाकायचा आहे. एक आल्याचा तुकडा टाकायचा, याने खूपच छान लागतो उसाचा रस. ही पुदिन्याची पानं आहेत ती मी पाण्यामध्ये टाकून ठेवली होती. एक दोन पाण्याने धुवून घ्यायची आणि पाण्यामध्ये ठेवायची आहेत, ती टाकायची यामध्ये. तर हे पुदिना ऑप्शनल आहे, नाही टाकला तरी हरकत नाही, पण मी थोडासा अगदी पुदिना टाकत आहे. आता यामध्ये टाकते पाणी, थोडंसं पाणी टाकायचं. तर आता यात थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि हे बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर आता हे जे आपण वाटून घेतलेलं आहे ते गाळून घेणार आहोत. थोडंसं पाणी टाकून घेते या भांड्यात आणि तेही गाळून घ्यायचं. यामध्येच एक लिंबू पिळून घ्यायचा आहे. थोडंसं मीठ टाकायचं यामध्ये, चव छान येते यामुळे. मिक्स करून घ्यायचं. आता ह्या ग्लासमध्ये भरायचं आहे. कलरही तुम्ही पाहू शकता, अगदी सेम रसासारखा कलर आलेला आहे. तर आपला हा उसाचा रस घरच्या घरी तयार आहे.
तर तुम्हाला बिना मशीनचा घरच्या घरी बनवलेला उसाचा रस कसा वाटला नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि हो, ह्यामध्ये बर्फही टाकून घेऊ शकता तुम्ही. तर हा मस्त असा उसाचा रस तयार आहे.